Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. अंबरनाथमध्ये किरकोळ वादातून दोन गट भिडल्याची घटना घडली आहे. गाडी चालवताना मध्ये आलेल्या तरुणाला हटकल्याने त्याने माजी नगरसेविकेच्या मुलीला शिवीगाळ केली. त्यामुळे माजी नगरसेविकेच्या समर्थकांनी शिवीगाळ करणाऱ्या तरुणावर वार केले. यानंतर संतापलेल्या जमावाने वार करणाऱ्या तरुणांना चोप देत माजी नगरसेविकेच्या घरावर दगडफेक केली. अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात ही घटना घडली असून यानंतर परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात राहणाऱ्या माजी नगरसेविका अनिता भोईर यांची मुलगी अबोली ही आज सायंकाळी कोर्टातून घरी येत असताना फासेपारधी समाजातील एक तरुण रस्त्यावर आडवा चालत जात होता. त्यामुळे अबोली हिने या तरुणाला बाजूला होण्यासाठी 3 वेळा गाडीचा हॉर्न मारला. मात्र हा तरुण बाजूला न झाल्यामुळे अबोलीने त्याला हटकलं असता त्यांच्यात शाब्दिक वाद होऊन त्या तरुणाने अबोलीला शिवीगाळ केली. ही बाब समजताच अनिता भोईर यांचे समर्थक असलेल्या दोन तरुणांनी शिवीगाळ करणाऱ्या फासेपारधी तरुणावर धारदार शस्त्राने वार केले. मात्र हे तरुण वार करून तिथून पळत जात असतानाच फासेपारधी समाजाने त्यांना घेराव घालत चोप दिला. तसंच त्यांचा पाठलाग करत थेट अनिता भोईर यांच्या घरावर दगडफेक केली. या सगळ्यानंतर फासेपारधी समाजातील जखमी तरुण राजा घोरपडे याला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर शिवाजीनगर पोलिसांनी बारकूपाडा परिसरात धाव घेत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया अजूनही सुरू आहे.
ते पोरगा आमच्या जातीचा मुलगा जात होता.
कुठून?
बारकूपाड्याच्या वाटावर ते जात होता आणि त्या अनिता भोरची मुलगी आहे ना, सातना मिनू अबोली भोईर, ते कार घेऊन आली. ते म्हणाले की भडवा जरा म्हणजे शिवा दिली तिने साईडवर, आता तुला तुझा बापाचा रस्ता आहे काय आतमध्ये असं चालला तू, असं म्हणायला लागले. तर तिने काय म्हणायला लागलं की तू शिवा कशाला देते? तर डायरेक्ट काय म्हणायला लागले, तुमचे लोक रस्त्यावर बसतो, खातोस तिकडे, हाकतोस तिकडे, मुततोस तुसा, तुम्ही तो का असंच करतो, तसं ते ओरडून सांगायला लागले. मग ते कुणाला तू एवढी रुबाब दाखवते? पोरा म्हणायला लागला सगळं जातीवर कसाला आले, मी रस्त्यावर मी सोडला ना रस्ता, तू जा ना, तुझी कार झाली तर जाऊन दे ना. म्हणतो की मी तिथून येतो. तिथून आली तर नुसतं पोरे घेऊन आली तिने, डायरेक्ट पोरे तरवाल परवाल घेऊन आली.
किती लोकांना मारहाण केली?
ते पोरा एकच पोराला मारायला तर आमचे जाती लोक सगळं सोडायला लागले, जाऊन दे बाई, जाऊन दे बाई. ते पण रूढी आहे, त्याला समजून सांगितलं जाऊन दे जाऊन दे, तो पण ऐकत नाही. मग ते पोराला आता ह्याचं पोरा इथून इथून मारायला लागला, मग तरवाल घेऊन आला तर माझा पोरा जेवायला बसला होता, ते धावला, ते सोडायला गेलं तर माझ्या पोरालाच लावून टाकली.
किती जण होते ते मारहाण करायला?
त्याचा पाच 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 नाही ना, कुठला मुलगी आहे ते, त्यांचेच मुलगे आहे गावाचे.
त्यांची नाव माहिती कोण?
रेश्मा घोरपडे.
मी जेवायला बसली होती घरी दोन पोरगीला घेऊन. माझा दीर बी जेवायला बसला होता. कुणाचा लफडा होत होता ते बघायला बाहेर गेलं होतं.
बघायला गेलो,
ते बघायला बांधत होतं, ते पोराला एक एक जण मारत होता, एक एक जणाला मारत होता. त्याला ते सोडायला आतमध्ये गेला, त्यांनी तरवाळून कापून कापला त्यांनी.
त्याची कोण होते ते सर्व पोरं?
हो, मग त्यांचेच पोरे होते.
त्यांचेच पोरे होते.
काय नाव वगैरे काय माहिती आहे?
नाव माहीत नाही मला.
नाही, त्यांचे
ती सर्व भांडणं झाली कुठं?
भांडण बारकूपाड्यामध्ये झाले.
इथंच बारकूपाडामध्ये.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.